नमस्कार मंडळी, तर शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची कोणती सेवा करावी? उपवास नाही केला तरी चालेल, पण ही एक वाटी तांदूळ इथे ठेवा. शेवटच्या गुरुवारी लक्ष्मी मातेची नक्की सेवा करा. थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही नक्कीच व्हिडिओला टच केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी उपवास न करता सुद्धा लक्ष्मी मातेची सेवा आपल्याला नक्की करता येते. फक्त मनशुद्धी आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. उपवास न करता येणाऱ्या सोप्या व प्रभावी सेवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तांदूळ सेवा सर्वात सोपी आणि प्रभावी सेवा आहे. ही नक्की सेवा ट्राय करून बघा. सकाळी स्नान करून शुचिर्भूत होऊन लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्तीसमोर एक वाटी तांदूळ आपल्याला चरणांशी ठेवायचा आहे. तर आपल्या मनातली इच्छा मातेसमोर इच्छा सांगायची आहे आणि हा मंत्र म्हणा, ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र 11 किंवा 21 वेळा म्हणायचा आहे. संध्याकाळी ते तांदूळ देवघरात ठेवू शकता किंवा गरजू व्यक्तीला दान करा किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घाला. तर दुसरी सेवा आहे दीपसेवा. उपवास नसतानाही चालू शकते ही सेवा. तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा आहे आपल्या देवघरात. माझ्या घरात स्थिर लक्ष्मी नांदो हे आपल्या लक्ष्मी मातेला वंदन करून आपल्याला मनातली इच्छा सांगा. किमान 5 मिनिटे शांत बसून लक्ष्मी देवीचे ध्यान करा. हळदी कुंकू सेवा. घरात जर स्त्री असल्यास लक्ष्मी मातेला हळदी कुंकू अर्पण करा. घरातल्या स्त्रीनंतर किंवा स्वतःलाच लावा, स्त्रीला लावा किंवा स्वतःला लावा. घरातील सकारात्मकता हळदी कुंकूच्या सेवेने खूप वाढते आणि लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर लक्ष्मी नांदते. लक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तम थोडं वाचता येत असेल तर वाचा, पूर्ण नाही जमले तरी चालेल. फक्त श्री सुक्तातील पहिले श्लोक किंवा लक्ष्मी अष्टकातील एक एक श्लोक सुद्धा पुरेसा आहे. उपवास नसल्या तरी ह्या सेवा फळ देतात. राग करणे, वाद टाळा. राग करणे सुद्धा टाळा. स्वतः आणि मन शांत ठेवा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही जर प्रश्न असतील तर नक्की कमेंटद्वारे विचारू शकता. मी सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला देऊ शकते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत.